ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
जय ओबीसी.
जय हो.
मी प्रवीण पेटकर, जिल्हाध्यक्ष, OBC Bahujan Aaghadi Amravati. आज अमरावती महाराष्ट्र सरकारने या महाराष्ट्रामध्ये 72 वसतिगृह मंजूर केले. त्यापैकी अमरावती जिल्ह्यातलं वसतिगृह एक मुलांसाठी आणि एक मुलींसाठी गेल्या सत्र सुरू झालं 3 महिन्यापासून अजूनपर्यंत सुरू केलेलं नाही. या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह आहे ते त्वरित सुरू करण्यासाठी OBC Bahujan आघाडी यांच्या नेतृत्वात आज या इतर मागासवर्गीय समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक दिवसीय आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये आमचा ओबीसी बांधव, ओबीसी विद्यार्थी सर्व सामील झालेले आहेत आणि या धरणे आंदोलनातून आम्ही या शासनाला इशारा देऊ इच्छितो की येत्या 5 दिवसामध्ये हे वसतिगृह सुरू झाले पाहिजे, अन्यथा याच कार्यालयासमोर आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन छेडणार आहोत. त्याकरता ही संपूर्ण एक दिवसीय आंदोलन आज आम्ही इशारा आंदोलन म्हणून या कार्यालयाला देत आहोत.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व. ओबीसी सर्व.